महानगरपालिका उपायुक्त माधुरी मडावी यांनी गुरुवारी तारीख 18 स्वतः अंबानाला, हनुमान नगर येथील नाला, रामकृष्ण क्रीडा विद्यालय येथील नाला, सागर नगर येथील नाल्याच्या स्वच्छतेच्या कामाची पाहणी केली. नाला परिसराची पाहणी करताना नाल्यात जो साईडला गाळ काढून ठेवला जातो तो उचलण्याची व्यवस्था करण्यासाठी संबंधित उपअभियंते यांना नियोजन करण्याचे निर्देश यावेळी त्यांनी दिले. अतिक्रमण विभागाचे नाले सफाई करत असताना पाण्याचा प्रवाहात गाळ येणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक आहे. नागरिकांनीही नाल्यात कचरा टाकू नये असे महानगरपालिका उपायुक्त यांनी आवाहन केले आहे. महानगरपालिका नाले साफ करते, पण नागरिक त्यामध्ये अनेक प्रकारचा कचरा घरातील टाकाऊ आणून टाकतात. यामुळे नाल्यांच्या प्रवाहात अडथळे निर्माण होऊन अनेक बसत्या पाणी जाण्याच्या दुर्घटना घडतात. नालेच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनीही सतर्क राहून कोणालाही कचऱ्यात टाकू देऊ नये असे त्यांनी आवाहन केले आहे. Matdaar Satta news करता राजेश्वर घोरमाडे.